महाशिवरात्री यात्रेसाठी मुख्याधिकाऱ्यांनी सहकार्य करावे; सर्वपक्षीय कुरुंदवाड शहर कृती समिती. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कुरुंदवाड या ठिकाणी कृष्णावेणी माता महाशिवरात्री यात्रा भरणार आहे. यासाठी जागा व अन्य नियोजनाबाबत कुरुंदवाड मुख्याधिकारी टीना गवळी यांनी आत्तापासूनच सहकार्य करावे, असे पत्र कुरुंदवाड नगर परिषदेस सर्वपक्षीय कुरुंदवाड कृती समितीकडून बुधवारी अकरा डिसेंबर रोजी देण्यात आलं.
कुरुंदवाड शहरामध्ये अनेक दशकापासून शिवतीर्थ ते कृष्णाघाटपर्यंत कृष्णावेणी माता महाशिवरात्री यात्रा भरत असते. फार वर्षापासून या दरम्यानच्या जागेवरच ही यात्रा भरवली जाते. मात्र काही शेतकरी यात्रा भरवण्यास अडथळा निर्माण करत असल्याने तसेच सध्या ऊस गाळपाचा हंगाम सुरू असून काही शेतकऱ्यांचे ऊस गेल्याने येथील शेती रिकामी झाली आहे. यामुळेच या शेतकऱ्यांना आतापासूनच येथील नगर परिषदच्या मुख्याधिकारी यांनी यात्रा भरवण्यासाठी जागा रिकामी ठेवण्यासाठी विनंती करावी, असंही पत्रात म्हटलं आहे. पूर्वी शिव महाशिवरात्री यात्रा पंचक्रोशीतील सर्वात मोठी यात्रा म्हणून नावाजलेली होती. सध्या यात्रेला उतरती कळा लागली असून ही यात्रा भव्य दिव्य होण्यासाठी शेतकऱ्यांनी सहकार्य करणं गरजेचं बनलं आहे. कृष्णावेणी माता महाशिवरात्री शिवाय कुरुंदवाडमध्येही कोणते उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे होत नाहीत. त्यामुळे ही यात्रा भव्य दिव्य होण्यासाठी आतापासूनच नगर परिषदच्या मुख्याधिकारी यांनी यात्रेसाठी सहकार्य करावं, असं पत्र नगर परिषदेत दिलं आहे, अशी माहिती प्रफुल्ल पाटील यांनी दिली. जितेंद्र साळुंके, राजू आवळे, सुनील कुरुंदवाडे, दयानंद मालवेकर, विष्णुपंत माळी, बाबासाहेब सावकावे, अर्शद बागवान, तानाजी आलासे, अल्ताफ बागवान, शाहीर आवळे यांच्यासह छत्तीस जणांच्या या पत्रावर सह्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.